नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आपला आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे चिंबोऱ्यांचा. आत्ताच कामावरच्या सुटलोय आणि लगेच चिंबोऱ्यांना आलोय. सध्या आपल्याला फक्त 10-12 चिंबोरी पाहिजे, त्याच्यासाठी आलोय. तर आता बघूया, आलोय नाईटला चिंबोऱ्यांना आणि रात्र पण झाले आणि 8ची भरती आहे, आता भरती पण आहे. आणि आपल्या इकडे पगोल आहेत, ऋतू आहे, आम्ही दोघ जण झालो, ऋतू ना मी चालू आणि पगोल्यांसाठी आलो. तर बघूया आपला आजचा हा ब्लॉग कसा होतो चिंबोऱ्यांचा, कारण का पाऊस फक्त ना आला बस, कारण का मी छत्री बित्री काय नाही आणले. मला वाटतं असली तर डिकीन असू शकते एक. आणि बघू चला, आता सुरुवात करतो पगोल्या टाकायला. तर पहिलं पगोल्या टाकून घेतो आम्ही आणि नंतर मग बघू की पुढं काय भेटते. आता पगोल्या टाकू चला. इकडे ऋतू गेलाय पगोल्या टाकायला आपला. तर छोटीशी चिलोटी आहे इथनं अशी, तर आपण त्या चिलोट्याला टाकूया. का आला? हा काय काहीतरी भेटलाय. हा टाकलाय ना? चला फायनली पगोल्या टाकून झाल्या. तर 20 पगोल्या टाकल्या, जामच उशीर झाला. आता आम्ही लगेच पालवाला पण घेतो, कारण का भरपूर उशीर झाला आहे. तर आता पालवाला घेता, इकडच्या सुरुवात करतो. तर बघू पहिले आपली पहिले पगोलीला काय लागतं, पहिलेच पगोलीला चला. आणि इकडे ऋतू घुसलाय. हाय काय? अरे र र र र ए घाण आहे. हा गेला काहीतरी गेला वाटतं बघ. नीट टाक की असा उचलता येईल. पहिलीच गेली. हे बाई इथं होती, इकडेच गेली काय. चला पहिलीच शिकार गेली, बोनी झालेली आमची. जाऊ दे, तर दुसरी हो चला, दुसरी काही टाकलं तर बघतच राहू नुसतं.
अरे रा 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 रा. आला आला, पहिला आला, पहिला आला. काय? डेंगे आला, डेंगे आला, डेंगे आला. चला, दुसरे पगोलीला भेटला, दुसऱ्या पगोलीला भेटला. आई, असाच भेटू दे. तर पुढं बघूया किती भेटतात. चला, फायनली मजा आहे. चल चल टाक. चला, फायनली दुसरी पगोली उचलतो. दुसरी म्हणजे तिसरी, तिसरी उचलतोय बघ रे तू. काय नाही आणि रिकामी. चला, चौथीवर जाऊ. चला. ए, गेला तरी इथं गेला, इथं गेला. घे मार.
धर. अच्छा. का, बरोबर.
अरे वा वा वा, छोटा आहे पण अच्छा आहे, छोटा आहे पण अच्छा आहे. अरे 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 अरे, आला आला, थांबा थांबा. कुर्ले आहे, कुर्ले आहे. सहा पगोल्या ना आपल्याला आत्तापर्यंत मला वाटतं तीन तीन भेटली ना का चार? तीन भेटली, तीन. दोन गेलं. आता पुढं दुसऱ्या दिशेला चला. भरपूर मेहनत जाते रे, जाम उशीर जाते. चला आता इकडं. हे बघा. आला आला आला. अरे शिंगर नाही आला. सगळे अशा बारीक येतात. हे बघ, नुसत्या बारीक, नुसत्या बारीक आहे बघ, जाम बारीक. मोठे आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे चारच लागले, बाकी सगळे बारीकच लागतात. जाम बारीक पीस आहे, जाम म्हणजे जाम. तिकडे नाही. आला आला आला.
हाय, बऱ्यापैकी हाय. चला, लास्टचे असे पगोलीला एक आपल्याला भेटले, तर आपण जाऊ. चला, आता आपल्या वरती जाऊ जागेवर, थोडा आता बसू आणि मग लास्ट पालव हा घेऊ आणि मग निघू. नाही तर बघू, पण लास्ट पालावर घेऊ. चला. हां, फायनल आपल्या एवढीशी भेटली, चार पाच ओपून पाच आहेत. पाच चिंबोरी आताशी भेटली पहिले पालवला. 20 पगोल्या ना पाचच, बाकी सगळी चेंडर गँग लागली. तर त्यांना काय तेवढी शाना घेशील, सगळी चेंडर गँगला सोडली. फक्त असा बोलला तर दोन तीन पगोला का रिकामा गेला, बाकी ना सगळ्यांना लागले, पण बारीक लागला. ज्यांना मोठा होता तेवढा घेतला आपण, बाकी बारीक होतं. आता आम्ही बांधताव, कारण का देवाच्या आहेत म्हणून आलो एवढे रातचा. तर आता बांधताव आणि मग जाऊ आणि आपला लास्ट पालाव उचलू आपण आणि घरी जाऊ. आपल्या पाच चिंबोरी भेटली, तर पाच चिंबोरी बस झाली आपल्याला. आता आपण लास्ट पालवला उचलू, त्याला दोन तीन भेटले तरी बस होतील 20 जण, कारण का एंडीवाला जाम फिरतात. तुम्हाला दाखवतो आता एंडीवाला आलं. किती कोलब्या भेटल्या?
तिच्या आईला झाली चिमणीला जाऊन.
हे बघ, एंडीवाला ये, हे एंडीवाला हे कोलबीवाला.
कोलबीवाला. कोलबीवाला कोणतं?
याही वाट लावली.
कोणतं?
या पाणी दाखवा किती लागली.
कांद्याच्या भेटल्या रे? नाही, कायच नाही जमत.
याच्याने इंडिया हो, काय नाही काय. हे हे रिकामा चाललं यांना म्हणा ना वाटतं काय भेटलाय, पण वा उसकवून चालले मासली विसली सगळी. उकडत हा.
वाटोला गेला. चिनी दोन तीन एंडे वाटोला गेला.
<laughs>
मग मग वाजलं कधी?
9 आणखी.
9 वाजलं. मग दमलो भाता.
चला, चिंबोरी बांधूया आपण. नाही सोड, हे एवढ्याशात लागतात, त्या सोडून देतो आम्ही.
हे, थांब. हे बघ, जोडपा आला, जोडपा. <laughs> हे गेला, गेला. पडताना कसं काय तुझ्या आयला समज नाही. शी. जाऊ दे, गेला, पाणी आहे तिथं वर. चला, शेवटची तिसऱ्या पगोलीला लागला एक. शेवटची तिसऱ्या पगोलीला लागला, आता दोन राहिल्या. दोघांना काय भेटतंय का बघूया आणि निघूया. आपला उरकला बाजार सगळा, फक्त दोन राहिले. बघू आता दोघांना काय भेटतंय काय आणि घरी निघू. सगळं नकोसं लागतं. आणि चला, फायनली आपली लास्टची पगोली पण उचलले आणि आता पाऊस पण येतोय, तर आपला रस्ता गाठावा घरचा, डायरेक्ट घरीच भेटू. फायनली घरी आलो आणि एक नंबर झपाटा आला, हिवलवला, बेकार अवस्था केली. निघलो आणि झपाटा आला आणि आपल्याला एवढी चिंबोरी भेटली.
हे बघा, 10-12 आहेत चिंबोरी. आणि ती देवाच्या हिशोबाने आम्ही दोनच घाईघाईन टाकल्या आणि कालोखन काय समजलं कुठं टाकल्या कुठं नाही, पण आम्हाला भेटल्या, आम्ही लगेच निघून आलो. आता अंग बिंग धावतो, फ्रेश होतो. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगला आणि नंतर प्रॉपर आपण ब्लॉग करू चिंबोऱ्यांचा. आता असाच केलता टायमिंगवर 2 तासासाठी, तर आपण करू प्रॉपर नंतर चिंबोऱ्यांचा ब्लॉग पुन्हा आपण टाकू. तर वेळ आली कमी. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगला लवकरच. बाय. आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला काही विसरू नका. आणि लवकर लवकर आपली जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण का आपल्याला सबस्क्राईबची गरज आहे. तर चला, बाय.